Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नमस्कार, जर तुमच्या परिवारामध्ये कोणी दहावीची परीक्षा देत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन नागपूर मार्फत NDA, JEE आणि नीट परीक्षेसाठी फ्री क्लासेस सुरू केलेले आहे आणि जे विद्यार्थी आता दहावी परीक्षा पास होईल तर त्यांना या ठिकाणी आपला अर्ज करता येतो. तर हे क्लासेस निवासी असून तुम्हाला 2 वर्ष या ठिकाणी ट्रेनिंग दिल्या जाणार आहे. तर 120 विद्यार्थी या ठिकाणी नियुक्त केले जाईल. जर तुम्हाला यांचे क्लासेस करायचे असेल तर यासाठी एक एंट्रन्स एक्झाम घेतल्या जाणार आहे आणि जे विद्यार्थी मेरिटमध्ये असे 120 विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल. तर या क्लासेसची विशेषता म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एअर कंडिशन लायब्ररी, विशेष तज्ञाचे मार्गदर्शन आणि मुला मुलीसाठी सेपरेट वसतिगृह पण उपलब्ध आहे. तसेच 11वी आणि 12वीची ऍडमिशन पण त्यांच्या मार्फत केल्या जाईल. तर याच्या एंट्रन्स एक्झामसाठी खाली जे इन्स्टिट्यूटची वेबसाईट दिलेली आहे www.siddhantedu.com, तर यावर आपण रजिस्ट्रेशन करू शकता. याची अंतिम तारीख आहे 28 फरवरी. संपूर्ण माहिती घेण्यासाठी सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन याचा खाली पत्ता दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे 8999904128 किंवा 8788756460 यावर तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ खूप महत्वाचा होता. जे विद्यार्थी आता दहावीची परीक्षा देणार आहे त्यांना नक्की शेअर.
राहुरी फॅक्टरी येथील बसस्थानक हरवले आहो, कोणी शोधून देता का? पोलीस, महामंडळ, बांधकाम खात्याला लागेना शोध. नगर मनमाड महामार्गावरील राहुरी फॅक्टरी येथील बस स्थानक गॅस पाईपलाईनच्या खोदकामाचा बळी ठरले आहे. सदरचे बसस्थानक शोधूनही सापडत नसल्याने राहुरी फॅक्टरीचे बस स्थानक चोरी गेले की काय, अशी शंका प्रवाशांना निर्माण झाली आहे. महामंडळ व पोलीस, सार्वजनिक बांधकाम खाते आदींना बस स्थानकाचा शोध लागेना. चोरी गेलेले बस स्थानकाचा पोलीस शोध घेणार का? बसस्थानक काढून घेणाऱ्या गॅस पाईपलाईन टाकणाऱ्या ठेकेदाराविरोधात चोरीचा गुन्हा दाखल करणार, असा प्रश्न उन्हाची तीव्रता झेलणाऱ्या प्रवाशांनी केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नगर मनमाड महामार्गावरील राहुरी फॅक्टरी प्रवाशांच्या सोयीसाठी पक्के बस स्थानक उभारलेले होते. एका अपघातात ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने बसस्थानकात ट्रक घुसल्याने पक्क्या बसस्थानकाची मोडतोड झाली होती. महामंडळाने व बांधकाम विभागाने या बसस्थानकाकडे डुंकूनही पाहिले नाही. अपघातग्रस्त बसस्थानक काढण्याचा निर्णय येथील शिवतेज मित्र मंडळाने घेतला. शिवतेज मित्र मंडळाने लोखंडी बसस्थानक तयार करून या ठिकाणी बसविण्यात आले होते. परंतु या बसस्थानकासही साडेसाती लागल्याप्रमाणे पुन्हा गॅस पाईपलाईन खोदकाम करताना फटका बसला. खोदकाम करणाऱ्या ठेकेदाराने हे बसस्थानक काढून टाकून त्या जागेवरून गॅस पाईपलाईन टाकली. गेल्या 1-2 वर्षापासून येथे बसस्थानक नसल्याने येथील बसस्थानकाची चोरी झाली की काय, असा प्रश्न प्रवाशांना पडत आहे. चोरी गेलेल्या बसस्थानकाबाबत राहुरी पोलीस ठाण्यात महामंडळाने व सार्वजनिक बांधकाम खात्याने कोणतीही फिर्याद दाखल केलेली नाही. राहुरी पोलीस ठाण्यात चोरीची फिर्याद दाखल नसल्याने चोरीचा शोध घेण्याचा आमचा संबंधच नाही, असे राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार सांगतात.
सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहे. प्रवाशांना तासनतास बसची वाट पाहण्यासाठी भर उन्हात उभे राहावे लागत आहे. वृद्ध, विद्यार्थी प्रवासासाठी उन्हात थांबत असल्याने अनेक प्रवाशांना उन्हाचा चटका लागून चक्कर येऊन पडण्याचे सातत्याने घडत आहे. राहुरी फॅक्टरी येथे बस स्थानक नसल्याने या मार्गावरील अनेक बस येथे थांबा घेत नाही. त्यामुळे प्रवाशांना या ठिकाणाहून प्रवास सुरू करण्यापूर्वी अनेक अडचणी येत आहे. राहुरी फॅक्टरी येथील चोरी गेलेल्या बसस्थानकाचा शोध लावावा, बसस्थानक काढणाऱ्या ठेकेदाराविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी काही सामाजिक संघटनांनी केली आहे. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.